ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मांडवळे विद्यामंदिरच्या शिक्षिका रंजिता देसूरकर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार. विद्यामंदिर मांडवळे, तालुका चंदगड शाळेच्या उपक्रमशील अध्यापिका रंजिता देसूरकर यांना जिल्हा परिषद कोल्हापूरकडून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
आपल्या सेवेच्या अठरा वर्ष काळात विद्यामंदिर तुडये, वरगाव व माडवळे शाळांमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे विद्यार्थी विकासाच्या अनेक संकल्पना राबवून आपल्या शैक्षणिक कार्याचा आगळा वेगळा ठसा त्यांनी शिक्षण क्षेत्रात उमटवला. यामध्ये राज्यस्तरीय रंगोत्सव कार्यक्रम S C R T Pune येथे विद्यार्थ्यांसह सादरीकरणात बक्षीस व सन्मानपत्र देऊन कौतुक केलं. पुणे विभाग स्तरीय शिक्षण परिषदेत शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या उपस्थितीत शालेय गुणवत्ता विकासाच्या कार्याची दखल घेऊन सन दोन हजार चोवीस पंचवीसचा जिल्हा परिषद कोल्हापूरकडील आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या त्यांच्या यशामध्ये त्यांचे पती विठ्ठल देसूरकर, चंदगड पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, कार्वे केंद्रप्रमुख आप्पाराव पाटील तसेच विद्या मंदिर माडवळे शाळेच्या मुख्याध्यापिका कल्पना नार्वेकर यांच्यासह सर्व शिक्षक वृंद, पालक, ग्रामस्थ, शालेय कमिटी माडवळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.